सध्या झंझावात ह्या हिंदुस्थानामध्ये जो चालू आहे भाजपचा डंका, तो सांगोल्यामध्ये सुद्धा आपल्याला पाहायला मिळत आहे.
बेस्ट.
भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री जयाभाऊ गोरे साहेब यांनी हा धडाका उठवलेला आहे.
बेस्ट.
आपण धमाके बघत आहात, असाच मोठा धमाका सुद्धा आता ह्या तुम्हाला 2-4 दिवसामध्ये पाहायला मिळणार आहे.
बेस्ट.
ये तो टेलर है, पिक्चर अभी बाकी है.
बेस्ट.
या पद्धतीने हा खेळ चालू आहे.
अरे वा. मस्त मस्त.
त्यामुळे भारतीय जनता पार्टी कमळाच्या चिन्हावर सांगोल्यामध्ये नगरपालिकेचा नगराध्यक्ष होईल, हे आमच्यासारख्या भाजपच्या सच्च्या कार्यकर्त्याला खात्री आहे. या माध्यमातूनच हा सगळा टेलर चालू आहे, पिक्चर अभी बाकी आहे. तुला कार्यक्रम आहे असं
दणका नाना खुश आहे तर म्हणजे आज दणका जामच काढला नानाने.
अहो, नानाने ठरवलंय भारतीय जनता पार्टी कमळाचा नगराध्यक्ष सांगोल्यामध्ये करायचा. 2029 ला कमळाच्या चिन्हावर आमदार झाला पाहिजे.
अरे वा का.
कोण का असं उमेदवार.
नाद करते काय?
नाद करती काय? सांगोल्यात यावंच लागतंय, कमळाला बटन दाबावं.
यायच लागतंय.